सांग, तू तोंड वाकडं करून काम का करतेस?
तोंडच वाकडं आहे माझं.
हा, हसत हसत काम करायचं असते कुठलीही गोष्ट, समजलं का तुला? हा,
सगळी माणसं एकसारखी नसतात.
सगळी एकसारखी असतात, हसू दिले की नाही देवानं? बनान कुठं आहे? <laughs> बनान कुठं आहे म्हणलं गिक्कीत आहे.
घेतले ना तुला ना.
So hello guys, welcome, good morning and कसं काय? मी आणि पप्पा चालल्यात बघा, पप्पा पण रेडी तिकडे गाडी काढायला गेल्यात आणि यांनी चालल्यात फार्म हाऊस सियाला घेऊन चालले, सिया ब्लॉक करायला तिकडे.
हा.
तिथं नाश्ता करायला आहे, जेवायच्या टायमिंगला नाश्ता करायला, कारण की त्याला बरं नाही, कणकण आली थोडीशी. आणि जेवण वाढायला लागले जस्ट. मी आणि आनंद आता जेवणार, बाकी सगळ्यांनी जेवण झाले. मग पप्पा तर आता निघायला लागलेत, आम्ही जेवतो. सो लाईट गेल्या गाईस, आज मंगळवार आहे, त्यामुळे आम्हाला कोणालाच काहीच काम करता येत नाही, निवांत बसले सगळेजण. मशीन पण बंद आहे कपड्याची, वायफाय पण बंद आहे, वॉशिंग मशीन पण बंद आहे. ए कुठे गेलास रे? मातीत खेळ, चल, मातीत लई खेळ वाटते. चल, काय गाडीवर फिरी मारणार काय? हा थांब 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 थांब, इथं नको, मामा मागं बस.
थांब थांब, गाडी कसली भाऊ? नाही कसली भाऊ.
चल रे यार.
घे की.
हा ए बना काय थांब की, इथं कुठं आहे?
नाही नाही, काढ काढ. हे डाकच नाही होते अजय.
ए ते नंतर पोसाय वल्ले ते हे जाय ग झाडांचं. होय निघते. ए चल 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 थांब. अरे तू कुठं चालला? फेरी मारली की आता. बनान कुठं आहे? <laughs> बनान कुठं आहे म्हणलं गिक्कीत आहे.
घेतले ना तुला ना पुस्तकाला घेतली.
कुठल्या गाडीच्या गिक्कीत? हा गाडीच्या गिक्कीत होय. म्हण बघ, बनान कुठं आहे?
चांगले घेतले.
कुठं गिक्कीत म्हण की.
तिकडं मला माहितच होतं, मी घेतलाच नाही.
<laughs> लई बोलायला यायला लागले आता याला गाईज.
आल्यावर मला काय फोन.
चला बाबा पळत जाऊ, मी हात धरते मला, हे मी हात धरते. इथं सुरू आहे पराठा बनवायचं है ना? कुठला पराठा?
मेथी.
मेथीचा पराठा आहे. काय काय टाकले यात?
त्यात टाकले ठेचा, परत हळद, नमक, ओवा आणि जराशी लाल तिखट.
पराठा आणि हे वा. तर चहा पण बनवलाय इकडे, मेथीचे पराठा बनवले. चहा प्यायल्यानंतर सगळेजण हे खाणार. तर इथं पराठा लाटायचं काम सुरू झालंय फास्ट मध्ये. आणि काय इथं सुरू आहे पराठा बनवायचं. बघा किती मेथीचा पराठा. ए थांब की ऐक, थांब तुला दाखव आहे. मेथीचा पराठा झाल्यावर सगळेजण आम्ही मस्त दही पराठा खाणार आहे. आता देवपूजा झाली. कुणी केली? कुणी? आईने. हा, आईने देवपूजा केली जस्ट. आणि बघा प्रसाद ठेवलाय, पराठेचा नैवेद्य काय नैवेद्य ठेवला. मस्त पराठा बनायला सुरू झाले. आणि शेपू पण मिक्स आहे, मेथीचा पराठा आहे पण शेपू पण त्याचा चव देणार आहे. आणि गाई सकाळपासून 6:30 पासून ते आत्ता 6:30 झाली करेक्ट, 6:30 पर्यंत लाईटच आली नव्हती, सगळे फोन डेड झाले. मग हिचं पण लाईट लावलेलं हिचं. सांग, तू तोंड वाकडं करून काम का करतेस?
तोंडच वाकडं आहे माझं.
हा, हसत हसत काम करायचं असते कुठलीही गोष्ट, समजलं का तुला? हा,
सगळी माणसं एकसारखी नसतात.
सगळी एकसारखी असतात, हसू दिले की नाही देवानं? हा सगळ्यांना हसू तर दिलेच ना, ते हसायचं. पराठा खाताना कसं हसत्यास खाताना?
खाताना पण हसत नसते.
हिचं बघा काय मास असते बघा गाईज, हसत काम करत नाही कुठलं काही नाही. आणि आता बघा 2 मिनिटात 32 32 तर दाखव की, दिसत नाही काय कॅमेरा खाल्ला नाही इकडे, 32 तर दाखव की. थांब जरा, वर तोंड करून. फायनली दही पराठा चटणी तयार झालेला आहे. दही मस्त लागते मला, त्यामुळे दही बरोबर घेतले, नको असंच मला आवडते. सो या गाईज, हा बघा आलाय माझ्यासोबत जेवायला. मी आणि आई खाणार होतो आणि हा खायला लागलाय बघा. मी, मम्मी आणि विहान बसलोय जेवायला मस्तपैकी. या तुम्ही पण.
या पराठा खायला.
आम्ही आज एकाच बसलोय.
मस्तपैकी.
तर फायनली आम्ही मस्तपैकी दही पराठे खाल्ले, मजा आला दही पराठे खाऊन. मेथीचं पराठा, दही. आणि हे बघा यांचं सुरू आहे कार्टून बघायचं. आता त्यांना जेवल्यानंतर एक 5 मिनटं फक्त लावून देतोय आम्ही, काही दिवसभर फोन हातात देत नाही, त्यामुळं दोघांना पण 5 मिनटं बघायचं. एक अंथरून करूचपर्यंत दीदी 5 मिनटं बघताय, मग आता फोन घेतोय लगेच काढून, मग त्यांनी देतात पण लगेच. असं सवय लावल्या, थोडंच 5 मिनिट, लई नाही. सो काही चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye bye, good night, काळजी घ्या.